नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Manipal Hospital Kharadi या ठिकाणी. आज डॉक्टर डेच्या निमित्ताने आज आपण महत्त्वपूर्ण मुद्द्यांवर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत डॉक्टर अंकित शर्मा, यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार सर.
नमस्कार, अ, मी डॉक्टर अंकित शर्मा, कन्सल्टंट युरोलॉजिस्ट, Manipal Hospital Kharadi मध्ये. एक डॉक्टर्स डेच्या दिवसांवर हे आपल्याला संधी भेटली की आपण हे डिस्कस करू शकतो. आपण अ, जे युरोलॉजी आहे ते एक अशी ब्रांच आहे ज्याच्यात लोक घाबरतात. जनरली लोक आमच्याकडे येत नाही किंवा लोक कोणासोबतही डिस्कस करायला थोडा घाबरतात की बाबा हे काहीतरी गुप्त रोग असं लोकांना हे वाटतो.
हम्म. हम्म, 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 हम्म. बरोबर,
पण हे तसं नाही. आपल्याला हे संधी भेटली आहे तर मी म्हटलं याच्यावर आपण थोडी चर्चा केली पाहिजे, कारण की हे लोकांना थोडं ओपनली डिस्कस करणारी गोष्ट आहेत.
नक्की.
कारण की हे गोष्टी अशा असतात ज्याच्यात आपण लवकर जर आपल्याकडे अ, आलो आणि लवकर आपण ट्रीटमेंट घेतली तर ते आउटकम भरपूर चांगला असतो.
हम्म, हम्म.
तर त्या हिशोबाने म्हटलं म्हटलं की आज आपण हे डिस्कशन ठेवूया.
हा हा टॉपिक घेऊ. डॉक्टर साहेब, पहिले न्यूरोलॉजी, युरोलॉजी याच्यामध्ये कधी कधी लोकांना अ, भ्रम निर्माण होतो. कधी कधी हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर प्रत्येक फील्डची एक लँग्वेज असते.
हो.
तर मेडिकल फील्डमध्ये लोक असं लोकांना असं वाटतं की आपण त्याच लँग्वेजमध्ये डॉक्टरांशी किंवा मेडिकल स्टाफशी हे करू, सं संवाद साधू.
हम्म.
तर न्यूरोलॉजी आणि युरोलॉजी असे सिमिलर शब्द आहेत.
हो.
तर युरोलॉजी म्हणजे काय काय त्याच्यामध्ये येतं?
युरोलॉजी म्हणजे बेसिकली आपले किडनी, युरेटर, ब्लॅडर आणि सेक्शुअल रिप्रोडक्शन संबंधित जे पण गोष्टी असतात ते आमच्याकडे असतात. किडनी फेलियर्स मध्ये रिनल ट्रान्सप्लांटेशन हे पण आपलीच एक स्पेशालिटी आहे. तर न्यूरोलॉजी जे असते, न्यूरोलॉजी एक मेडिकल ब्रांच आहे ज्याच्यात नर्वस सिस्टमचे सगळे गोष्टी ट्रीट करतात आणि आमची जी असते ते सर्जिकल ब्रांच असते. तर आम्ही वी आर ऑल सर्जन्स आणि ते सर्जरी नंतर आम्ही युरोलॉजीमध्ये सुपर स्पेशलाइज्ड आहोत.
हम्म.
तर अ, लघवीच्या संबंधित किंवा रिप्रोडक्शनच्या संबंधित कुठली गोष्ट असली तर ते युरोलॉजिस्टकडेच येते.
अच्छा, तर अ, आतापर्यंत अ, Manipal हॉस्पिटलमध्ये जो आपण डिपार्टमेंट हँडल करतायत, तर कुठले को- कोणत्या टाईपचे समस्या जास्त प्रमाणावर आणि कोणत्या एज ग्रुपमध्ये जास्त अ, आढळले त्रास?
तर महाराष्ट्रामध्ये तसं स्टोनचा इन्सिडेन्स भरपूर आहे. वी आर पार्ट ऑफ म्हणजे स्टोन बेल्ट म्हणून एक आमचं एक कॉन्सेप्ट असतं ज्याच्यात महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि असले प्रत्येक अ, चार पाच प्रदेश आहेत ज्याच्यात ते भरपूर कॉमन आहे. तर तसंच आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये या बेल्टमध्ये खासकर स्टोन रिलेटेड संबंधित अ, भरपूर पेशंट्स येतात आणि जनरली ते यंग एजमध्येच होतो जास्त. Working age group twenty to forty याच्या दरम्यानच असतं. आणि सेकंड मोस्ट कॉमन हे असतं आपण ते ओल्ड एज रिलेटेड प्रॉस्टेट किंवा ब्लॅडर संबंधित जे गोष्टी असतात त्याच्यात अ, ते पेशंटचा फुटफॉल सगळ्यात जास्त आहे.
अ, जसं आपण बघतो की लोक लोक काय करतात की अ, जे सिम सिमटम्स असतात त्यावेळेस अ, व्यवस्थित लक्ष देत नाही. तर कुठले सिमटम्स आपल्याला दिसले की डॉक्टरचा सल्ला घ्यायला पाहिजे?
सो असं स्टोन रिलेटेड तर एक ही गोष्ट असते, ते नॉर्मली पेशंट हॉस्पिटलमध्येच अप्रोच करतात, कारण की ते पेन झाल्यामुळे ते होतं, तर त्यांचं तर तेवढं दुर्लक्ष होत नाही. पण ते एकदा स्टोन डिटेक्ट झाला, त्याचा आपण किती वेळेवर आपण घेतलं पाहिजे ट्रीटमेंट, कधी आपल्याला सर्जिकल इंटरव्हेन्शनची गरज आहे, ते मेन महत्वाचं असतं.
हां हां.
नॉर्मली आम्ही जेव्हा पण कुठलाही स्टोन पेशंट बघतो, ते एक ते दीड महिन्याच्या दरम्यान जर तो स्टोन नाही पडला तर त्याला आपल्याला ऑपरेट करून काढावा लागतो.
हम्म, हम्म. हम्म.
हे लोकांना कळत नाही. लोकांना वाटतं की बाबा नाही खडा आहे, मुतखडाचा आहे, काय नाही होणार, पण तसं नसतं.
हम्म.
एक ते दीड महिन्यानंतर किडनीवर परमनंट डॅमेज होतो. काय काय वेळा एवढं डॅमेज होऊन जातो की आम्हाला किडनी सुद्धा काढावी लागते, एवढा सिरियस पण होऊ शकतो.
हो हो, जे एवढं सिरियस पण होऊ शकतं. हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट हे आहे, जेव्हा आपण लघवीचा त्रास कोणालाही जाणवतो, स्पेशली लेडीजमध्ये जसं रिकरंट युटीआय होतात, बराच वेळ ते असा विचार करतात काय नाही युटीआय होणारच आहे, कारण की आपल्या सोसायटीमध्ये तशी हे आहे की लेडीजमध्ये युटीआय होतोच, पण ते होतो का होतो ते मेन गरजेचं आहे.
हम्म. हां हां.
युटीआय ट्रीट करणं हे काय मोठी गोष्ट नाही, हे तर कोणीही करू शकतो, पण ते का झालंय आणि त्याला अवॉइड करायला आपल्याला काय केलं पाहिजे हे मेन फील्ड आहे ज्याच्यात आमचा रोल येतो.
हम्म. हम्म.
की आम्ही आमचा मेन उद्देश हेच असतं की एकदा झालंय तर कामुळे झालंय आणि कशावर आपण काय करू शकतो ज्याच्याने परत होणार नाही.
हम्म. आणि जसं टेम्पररी सोल्युशनकडे लोक जास्त जातात, त्रास झाला, हॉस्पिटलमध्ये गेले तर काय पेन किलर वगैरे घेतला किंवा त्रास थोडा झाला, मग नंतर बघू आपण, मग याच्यामुळे पण काय होत?
हो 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 तेच त्याच्यामुळे तेच असतं की नॉर्मली जसे पेन स्टोनचे पेशंट्स असतात भरपूर वेळा तसंच असतं की त्यांना पेन उठला की ते जातात कोणीतरी छोटं क्लिनिकमध्ये जाणार, पेन किलर घेणार, तात्पुरता त्यांना रिलीफ होईल, त्यांना वाटेल ठीक आहे काय नव्हतं आणि सोडून देतात.
हम्म. हम्म.
आणि असेच पेशंट आपल्याकडे येतात सहा महिने एक वर्षानंतर, जेव्हा किडनीला ऑलरेडी भरपूर डॅमेज झाला झालेला असतं आणि एकतर ते डॅमेज पण आपल्याला रिकवर करता येत नाही, दुसरी गोष्ट ते एवढे कॉम्प्लिकेट होऊन जातात की ते एक प्रोसिजरनी कधी कधी क्लिअर होत नाही, तर म्हणून ते वेळेवर येणं हे खूप गरजेचं आहे.
डॅमेज झालेलं. हम्म. अच्छा.
सिमिलरली म्हणजे आपले प्रॉस्टेटचे जे पेशंट्स असतात, जे म्हातारे पुरुष पेशंट्स असतात, त्यांना प्रॉस्टेटचा इश्यू खूप लवकर स्टार्ट होतो.
हम्म.
मेजॉरिटी लोकांना साठच्या नंतरच स्टार्ट होऊन जातो, पण ते सत्तर पंच्याहत्तर पर्यंत आपल्याकडे येत नाही, हे विचार करून की नाही हे आता तर वय झालंय तर असं होणारच आहे आणि याच्यावर काय उपचार होत नाही, पण तसं नसतं.
हां.
कारण की जर आपण जेवढा उशिरा आपण येतो आमच्याकडे तेव्हा ऑलरेडी ब्लॅडर जेव्हा जर न्यूरोलॉजिकली डॅमेज झाला असेल तर सर्जरी नंतरही त्यांना तेवढा रिलीफ भेटत नाही जेवढा भेटला पाहिजे.
अच्छा.
तसं आपण बघायला गेलो तर हे प्रॉस्टेट अशी गोष्ट आहे की ज्याच्यात असल्या कुठलाही सिम्पटम नाही ज्याच्यावर आपण ट्रीटमेंट नाही करू शकत आणि कम्प्लिटली नॉर्मल ज्याला नाही करू शकत, पण जर एकदा परमनंट डॅमेज झाला तर ते आमच्या हातातून पण निघून गेलेली गोष्ट आहे.
हम्म, हम्म. अ, अजून जसं नॉर्मल लँग्वेजमध्ये आपण मुतखडा म्हणतो, तर अशा अजून अ, कोणकोणते डिझीज आहे अ, याच्यामध्ये जे पुढे जाऊन जर व्यवस्थित टायमाला म्हणजे याच्यावर लक्ष नाही दिलं किंवा निदान आपण ट्रीटमेंट नाही केलं तर मोठं डॅमेज होऊ शकतं, असे काय काय सिमटम्स?
हम्म. तर जसं म्हणजे आपलं प्रॉस्टेट संबंधित जे असतात पेशंट, म्हातारे पेशंट जसे असतात, त्यांना अ, जास्त वेळ अ, लघवी थांबवता न येणं, परत परत उठून लघवीला जाणं, रात्री उठून अ, झोप मोडली जाणं लघवीने, लघवीची धार बारीक असणं, हे सगळे लक्षण प्रॉस्टेटचे असतात.
हां हां हम्म, हम्म,
आणि ह्या हे सुरू झाल्यानंतर जनरली पेशंट जर आपण बघायला गेलो, इंडियाचा डाटा असा आहे की सिम्पटम सुरू झाल्यानंतर आमच्याकडे येईपर्यंत ऑलरेडी पाच सहा वर्ष निघून गेलेले असतात आणि असे पाच सहा वर्ष नंतर मग तेवढा आपल्याला रिकव्हरी त्याच्यावर करता येत नाही, परमनंट डॅमेज झालेलं असतं.
हम्म, हम्म,
आणि तसंही ब्लॅडर कॅन्सर असो किंवा ब्लॅडरमध्ये ट्युमर असणं, किडनीमध्ये ट्युमर असणं, हे अशी गोष्ट आहेत की भरपूर लोक बघतात की बाबा लघवीमध्ये रक्त येते, पण असं विचार करत नाही त्याच्यावर की बाबा नाही, एकदा आलाय, ठीक आहे, बघूया बघूया.
हम्म, हम्म.
आणि तसंही ब्लॅडर कॅन्सर मग ते स्प्रेड होऊन जातो आणि त्याच्यानंतर लाईफवर पण भरपूर वेळा आपल्याला कंट्रोल करता येत नाही.
असं कॅन्सर याच्यामधले अ, जो कॅन्सरचा प्रमाण आहे अ, त्याच्याबद्दल अपडेट म्हणजे आता करंटली काय आहे की याच्या प्रमा कॅन्सरचे प्रमाण, संख्या वगैरे?
हम्म. तर इंडियामध्ये तसं ब्लॅडर कॅन्सर किंवा किडनी कॅन्सर ते जास्त कॉमन आहे, कारण की अ, आपल्याकडे टबॅको यूज भरपूर आहे.
हम्म, हम्म. हां.
तंबाखूची म्हणजे लोक सेवन करतात किंवा स्मोकिंग करतात, हे भरपूर अ, मात्रामध्ये आहे. त्याच्यामुळे ते ब्लॅडर कॅन्सर आणि किडनीचे संबंधित जेवढे पण अ, रोग असतात ते सगळे टबॅको रिलेटेड असतात.
हम्म, हम्म.
तर त्यात तसं बघायला गेलं तर इन्सिडेन्स भरपूर हाय आहे. आणि याच्यावर हे गोष्टी कशा असतात की ब्लॅडर कॅन्सर जसं आपण बघायला गेलो तर सुरुवातच्या टायमाला आपण एंडोस्कोपीने सर्जरी करून त्याचं निदान करू शकतो. पण एकदा तो वाढला की मग आपल्याला लाईफ चेंजिंग सर्जरीज करावं लागते, ज्याच्यात ओपन सर्जरीज, सुप्रा मेजर सर्जरी ज्याला आपण म्हणतो, ते करायची गरज असते.
हो हो.
तर ही अशी गोष्ट आहे जी आपण इग्नोर नाही केली पाहिजे.
आता वर्क कल्चर जो आता झालेला आहे, I T कंपनीजमध्ये खूप सारे ओपनिंग्स वगैरे असतात, अ, तर त्याच्यामध्ये एका जागी बसून आपल्याला काम करावं लागतं. कधी कधी वर्कलोड असतं तर अ, लघवीला जायला पण लोक थोडंसं उशीर करतात की एवढं काम करून घेतो, नंतर जातो. अ, म्हणजे याचा पण काही परिणाम होऊ शकतो का?
जनरली याचा परिणाम ब्लॅडर फंक्शनिंगवर असतो.
हम्म,
ब्लॅडर तेच जर जास्त वेळ आपण अ, लघवी थांबवली किंवा इम्प्रॉपर वॉइडिंग हॅबिट्स आपण ठेवल्या तर त्याच्यावर ब्लॅडरवर डॅमेज होऊ शकतो.
हम्म,
पण जनरली हे डॅमेज यंग पॉप्युलेशनमध्ये रिकव्हरेबल असतो, म्हणून ते आहे गरजेचं आहे, पण त्याच्याने तेवढा हे होत नाही.
हम्म,
पण हे ॲक्च्युली मेन इश्यू काय आहे की हे सेडेंटरी लाईफस्टाईल जे आता झालेलं आहे, कारण की मेजॉरिटी आता लोक डेस्कटॉपवरच असतात, तर हे सेडेंटरी लाईफस्टाईलमुळे अजून भरपूर गोष्टी आहेत जे एफेक्ट होतात.
हम्म,
किडनीचं फंक्शन एफेक्ट होतो ऑबिसिटी झाल्यावर, वाढल्यावर स्टोनचा इन्सिडेन्स वाढून जातो.
हम्म, हम्म. हां, हां.
आता आपण बघायला गेलो तर इंडियामध्ये ऑबिसिटी खूप चा- अ, वाढलेली आहे अगोदरपेक्षा. हे सेडेंटरी लाईफस्टाईल एक आहे ज्याच्यामुळे भरपूर होतात आणि सिमिलरली ओव्हर ॲक्टिव्ह ब्लॅडरची पण इन्सिडेन्स वाढला त्याच्यामुळे.
आणि खानपानची अ, जी आता हॅबिट आहे, जंक फूड वगैरे आहे, याचा पण काही परिणाम होतो?
हो हो याचा पण मूतखड्यांसाठी हे भरपूर मेजर गोष्टी आहेत- असतात जे आपण फूड मध्ये सोडियम कंटेंट जास्त असतं, जे जनरली जंक फूड मध्ये भरपूर असतं, कारण की ते सोडियम बेस्ड सगळे प्रिझर्वेटिव्ह असतात. तर ते सोडियम कंटेंट वाढल्यामुळे आणि अँटीऑक्सिडंट डेफिशियंट डाएट असल्यामुळे हे स्टोनचे इन्सिडेन्सेस आणि हे सगळे आजारचे इन्सिडेन्स वाढतात.
हम्म. अ, Manipal हॉस्पिटलमध्ये याच्यावर अ, निदान करायला, ट्रीटमेंट करायला म्हणजे अ, जर कोणाला कॅन्सर झाला किंवा ऑपरेट करा करण्याची मग तो टाइम आला तर आपल्याकडे काय एक्सपर्टीज आणि काय काय फॅसिलिटी अवेलेबल आहे?
सो कॅन्सरसाठी आपण जनरली जसं ब्लॅडर कॅन्सर बघायला गेलो तर एंडोस्कोपिक ट्रीटमेंट जे आहेत फर्स्ट अँड फॉरमोस्ट असते. तर आमच्याकडे त्याच्यासाठी पूर्ण सेटअप आहे ज्याच्यात आपण एंडोस्कोपिकली करणार.
हम्म, हम्म.
किडनी कॅन्सर संबंधित जे असलं तर लॅप्रोस्कोपीनी मेजॉरिटी आम्ही करतो इथं कॅन्सर.
हम्म.
आणि अं, ते सोडून कॅन्सर डिटेक्शन, कॅन्सर इव्हॅल्युएशन साठी सगळं जे सेटअप आपल्याला हवं आहे ते आपल्याकडे आहे ऑलरेडी इन प्लेस.
अ, याच्यामध्ये अ, कुठल्या कुठल्या स्टेजला सर्जरीची आवश्यकता असते?
किडनी कॅन्सर असलं तर जनरली कुठल्याही स्टेज असू, अं, जर पेशंट सर्जिकली फिट असेल तर आपण ऑपरेशन केल्यानंतर लाईफ स्पॅन एक्सपांड एक्सटेंड करण्याची शक्यता असते. ब्लॅडर कॅन्सरमध्ये जनरली स्टेज वन टू मध्ये वन पर्यंतच आम्ही एंडोस्कोपिकली करतो. त्याच्यानंतर मग आपल्याला सुप्रामेजर सर्जरी करावी लागते आणि तसंही युरेटरचं पण आहे.
हम्म.
प्रॉस्टेट कॅन्सर ही एक अशी गोष्ट आहे ज्याच्यात आपण अ, असं स्टेज स्पेसिफिक सांगण्यापेक्षा ते पेशंट स्पेसिफिक ट्रीटमेंट असते, टेलर मेड ट्रीटमेंट असतं त्याच्यासाठी.
हम्म.
तर ते डिपेंडिंग ऑन काय स्टेजमध्ये आहे पेशंट, पेशंटचं वय किती आहे, लाईफ एक्सपेक्टन्सी किती आहे, त्याच्यावर हे सगळं निर्भर करतं.
अ, तर आज डॉक्टर साहेब, आपण काय अ, आमच्या प्रेक्षकांना सांगणार की अ, याचा ट्रीटमेंट किती लवकर घ्यायचा आणि जनरली असं सिमटम्स आले की यांनी अ, आपल्या जे जवळचे डॉक्टर आहेत किंवा कन्सर्न जो डॉक्टर आहे, फॅमिली डॉक्टर, त्यांना संपर्क करावा, म्हणजे आपल्या मार्फत प्रेक्षकांना?
सो जनरली कसं असतं, स्टोन संबंधित काही इश्यू असलं तर आपल्याकडे अ, तुम्ही आले जर तर आम्ही त्याच्यावर अ, निदान करू शकतो. सिमिलरली प्रॉस्टेट संबंधित जे गोष्टी असतात त्याच्यासाठी मेन तुमचं जे ट्रीटिंग फिजिशियन असलं पाहिजे ते युरोलॉजिस्टच असलं पाहिजे, कारण की अ, हे अशी गोष्ट आहे ज्याच्यावर अर्ली इंटरव्हेन्शन कधी कधी केल्याने भरपूर अ, इम- चांगला आउटकम भेटतो आपल्याला. सिमिलरली स्त्रियांमध्ये मध्ये जसं रिकरंट युटीआय होतोय किंवा अ, लघवी संबंधित कुठलाही त्रास होतोय तर त्याच्यासाठी आपल्याकडे लवकर आले तर आपण त्याच्यावर निदान करू शकतो.
आणि जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं की अ, जो आहे काही समस्यांना, युरोलॉजिकल समस्यांना आपण चर्चा करण्यामध्ये थोडंसं अ, लाजतो आणि कुठेतरी आपल्याला अ, नाही व्हायला पाहिजे पण गिल्टसारखं फील करतो. ते तसं न करता त्यांनी लवकरात लवकर डॉक्टर डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आणि अग- जर जर तुम्ही खराडीच्या जवळपास असाल तर Manipal Hospital Kharadi याच्यामध्ये अ, जर शक्य असेल तर व्हिजिट करा आणि डॉक्टरांचा सल्ला नक्कीच घ्या, जेणेकरून जे आपलं निदान आणि आपलं ट्रीटमेंट लवकर सुरू होईल आणि आपलं आपले जे अ, आरोग्य आहे ते व्यवस्थित राहील. मी Azhar Qadri, Mi Marathi, Pune.
यशस्वी उद्योजकांची गाथा. काय होते त्यांच्या यशाचे रहस्य? काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी? कसे केले त्यांनी त्यावर मात? लवकरच घेऊन येत आहोत ॲपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.